राम मंदिरात सीतेची मूर्ती असणार का? देशभरातील भक्त रामाचे दर्शन घेण्यासाठी आतुरतेने वाट पाहत आहे. राम मंदिराच्या उद्घाटनासाठी जोरदार तयारी सुरू आहे. दरम्यान मंदिराच्या रचनेबाबत नवीन माहिती समोर येत आहे. त्यामुळे सर्वत्र राम मंदिराबाबत चर्चा आहे. अयोध्येतील राम मंदिरात 22 जानेवारी रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. भव्य आणि विशाल अशा राम मंदिराचे बांधकाम जवळपास पूर्ण झाले. देशभरातील भक्त रामाचे दर्शन घेण्यासाठी आतुरतेने वाट पाहत आहे. राम मंदिराच्या उद्घाटनासाठी जोरदार तयारी सुरू आहे. दरम्यान मंदिराच्या रचनेबाबत दररोज काहीतरी नवीन माहिती समोर येत आहे. त्यामुळे सर्वत्र राम मंदिराबाबत चर्चा आहे. राम मंदिरात सीतेची मूर्ती नसेल. चंपतराय राम मंदिराचे सचिव म्हणाले, राम मंदिरात रामाच्या मूर्तीशिवाय भक्तांची श्रद्धा असलेल्या गोष्टी असणार आहेत. राम मंदिरात अनेक देवी देवतांची मंदिरे असतील. त्यामुळे रामाच्या मूर्तीबरोबरच मंदिरात सीतेची मूर्ती असणार का असा प्रश्न सर्वांना पडलाय. राम मंदिरात सीतेची मूर्ती नसेल. विवाह होण्यापूर्वीच्या कालखंडातील राम दर्शवणारी ही मूर्ती असणार आहे. त्यामुळे मंदिरात सीतेची मूर्ती नसेल अशी माहिती राम जन्मभूमी तीर्थक्षेत्राचे सचिव चंपतराय यांनी माहिती दिली.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.